जय आदिवासी. प्रत्येक शाळेत एक तरी खोडकर विद्यार्थी असतोच, पण चळवळ्या, धडपड्या आणि प्रयोगशील मुख्याध्यापक लाभायला भाग्य असावं लागतं. ही गोष्ट आहे अशाच एका ध्येयवेड्या शिक्षकाची, जो विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी झटताना आपल्या मुख्याध्यापकांनी ॲक्शन घ्यावी यासाठी विद्यार्थ्यांच्या तक्रारपेटीत स्वतःच मौलिक सूचना टाकायचा. असा शिक्षक जेव्हा मुख्याध्यापक होतो तेव्हा काय होतं? भेटूयात ग्रासरूट लेवलपासून झटत प्रदीर्घ अनुभवातून शिक्षण संस्कृती घडवणारे शासकीय आश्रमशाळा पिंपरखेडचे मुख्याध्यापक श्री Shubash baba यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण ज्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून जाता त्या शाळेला 3 महिन्यात ISO प्रमाणित करता ही आपली ख्याती आहे. शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर इतकं अद्ययावत ठेवण्यासाठी आपण कोणता अप्रोच वापरता?
सर्वांना मी विश्वासात घेतो. माझे सर्व सहकारी जे असतात त्यांच्यामध्ये मी आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि एकाच छताखाली बसून सर्व शाळा कशी कव्हर होईल यासाठी माझे प्रयत्न असतात. उदाहरणार्थ मी आता स्पीकर सिस्टीम लॉन्च केलेली आहे, तर प्रत्येक वर्गातील विद्यार्थी माझ्याशी हितगुज करू शकतात, शिक्षक हितगुज करू शकतात आणि त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होते आणि हाच आत्मविश्वास त्यांना मात्र पुढे नेण्यास कारणीभूत ठरू शकतो. यानंतर आमच्याकडे हॉस्टेलसुद्धा आहेत, मुलांचं आणि मुलींचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधीक्षक आणि अधीक्षिका यांचं खूप जातीने लक्ष असतं आणि त्यांना मी नेहमीच प्रेरित करत असतो. जसं शिक्षक इकडे विद्यार्थ्यांना मोटिवेट करतात तसंच ते सुद्धा मोटिवेट करत असतात आणि त्यामुळेच मात्र या शाळेला गती मिळण्याचं काम हे सुरू झालेलं आहे आणि हे सर्व अगदी पहिल्या महिन्यापासून सुरू झालं.
बरोबर.
असं जरी आपण म्हणत असलो तरीसुद्धा हे मी पहिल्या दिवसापासून कसं सुरू करता येईल या दिशेने माझे प्रयत्न सुरू होते.
आणि तुम्हाला प्रतिसाद मिळाला?
मला प्रतिसाद मिळत गेला. कारण याचं कारण की एकमेकांमध्ये असणारी ज्याला आपण म्हणतो की will power ही फार या दृष्टीने महत्त्वाची ठरलेली आहे.
खरंय, खरंय.
कारण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याची मनं ही वेगवेगळी असतात आणि हे करत असताना मला माझ्या स्टाफचा अभिमान आहे की त्यांनी माझं हे सगळं ऐकून घेतलं आणि हे ते करण्यास प्रेरित झालेत आणि त्यामुळे पालकांमध्ये सुद्धा आमच्याविषयी मोठी सहानुभूती तयार झाली की एक शाळा नावारूपाला येते आहे याचा सुद्धा त्यांना परिसरामधून अभिमान वाटतो आहे.
आणि म्हणूनच तो मॉरल सपोर्ट गॅदर झाला.
यस, अगदी बरोबर आहे. कारण मॉरल सपोर्ट मिळवणं ही पण काही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते करण्याचं काम खरोखर म्हणूनच मी माझ्या जे काही सहकारी आहेत किंवा जे पालकवर्ग आहे त्यांना या बाबतीत मी धन्यवाद देऊ शकतो.
सोपी गोष्ट नाहीये. खरंय, खरंय. संपूर्ण शाळेचं सुशोभीकरण करण्यासाठी तुम्ही चक्क वेगवेगळ्या शाळांमधल्या कला शिक्षकांना एकत्र घेऊन एक सुंदर अभियान राबवलं, त्याबद्दल जरा सांगा.
सर्वात प्रथम मी कळवण प्रकल्पात काम करत असताना साहेब आमचे प्रकल्प अधिकारी असताना त्यांच्यापुढे एक कन्सेप्ट ठेवली की साहेब आपण जर सर्व कला शिक्षक एकत्र केलेत 5-6 शाळांचे आणि एक शाळा दुरुस्त करायला घेतली किंवा तिचं रंगरंगोटी केली, सुशोभीकरण केलं तर ते अधिक बेटर होईल.
अच्छा. हं. हं. हं.
म्हणजे आपलाच शिक्षक हा इतर शाळांसाठी मात्र एक आदर्शवत ठरेल, ही संकल्पना मी त्यांच्यापुढे मांडली आणि त्यांनी तो तात्काळ मान्य केला आणि त्यांनी ते ऑर्डर्स केल्या आणि मला 6 ते 7 शाळांचे शिक्षक माझ्याकडे त्यांनी पाठवलेत आणि मी हे सर्व 3 महिन्यात करू शकलो.
हं. हं.
आणि त्याच्यामुळे त्याच्यात बाला पेंटिंग्ज असतील, MPSCचा अभ्यासक्रम असेल आणि जर भिंती बोलक्या असतील तर विद्यार्थी बोलके होतात आणि पुढील दृष्टीने मात्र ते विद्यार्थ्यांच्या हिताचं ठरू शकतं आणि त्या दृष्टीने मात्र माझा प्रयत्न होता. म्हणून मी जवळपास 90 दिवस या सर्व शिक्षकांनी अहोरात्र प्रयत्न करून या सर्व उघड्या बोडक्या भिंती ज्या होत्या पिंपरखेडच्या तर त्या रंगवल्यात आणि त्या रंगवल्यानंतर त्या वाचनीय झाल्यात.
हं, हं.
आज अनेक शाळांचे शिक्षक असतील, पालक असतील, आजूबाजूच्या परिसरातले ते सर्वजण येतात आणि या शाळेचं दूरवरून येतात, शाळा बघण्यासाठी येतात की नेमकं काय केलं यांनी, काय जादू केली.
हं, हं. दूरवरून येतात फक्त शाळा बघण्यासाठी. आश्रमशाळेतल्या मुलांना लहानपणापासून स्पर्धा परीक्षेतल्या करिअरची प्रेरणा देण्यासाठी तुम्ही युद्ध पातळीवर कष्ट घेताय. जरा त्या विजनबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
इथं पहिलीला विद्यार्थी दाखल झाल्याबरोबर आम्ही त्याच्यातले गुण हेरतो की तो नेमकं आता कुठपर्यंत आहे. तर हळूहळू त्याला 6 महिन्यात पहिल्या टप्प्यात आणायचं, त्याच्यानंतर पुढचे जे वर्ग असतील तर त्यांच्याही दृष्टीने तो अभ्यासक्रम आमचा पुढे सुरू असतो आणि त्यानंतर मात्र त्याच्यात लेखन असेल, वाचन असेल, या गोष्टी आम्ही त्याच्यावर मात्र मनावर अगदी बेसिक जे आहे तर ते बेसिक बिंबवण्याचा प्रयत्न करतो.
हं. बिंबवतो. बरोबर. हं.
त्यांच्यासाठी खास वर्ग चालवतो.
अच्छा.
त्यासाठी माझे सर्व शिक्षक मला सर्वतोपरी मदत करत असतात. मग इंग्रजीचा वर्ग असेल, मराठीचा वर्ग असेल, अगदी ज्याला आपण म्हणतो की मुळाक्षरापासून तर अल्फाबेटपर्यंत
सगळ्या मुलांसाठी की मोजक्या मुलांसाठी?
नाही, अगदी जे काही ज्याला आपण म्हणतो की जे कॉम्पिटिटिव्हमध्ये उतरण्यासाठी सज्ज आहेत अशा विद्यार्थ्यांचा वेगळा क्लास चालवतो आणि जे मात्र तिथपर्यंत पोहोचत आहेत अशा विद्यार्थ्यांचा एक वेगळा क्लास आम्ही चालवतो.
अच्छा. ओके. हं, हं. खरंय. वेगवेगळ्या गरजा ओळखून.
ज्या त्यांच्या गरजा ओळखून किंवा त्यांच्या अभ्यासाची गती कुठपर्यंत आहे ती गती ओळखून आम्ही त्या पद्धतीने तो क्लास मात्र मेंटेन करत असतो आणि त्या शिक्षकांचं मला सर्वतोपरी सहकार्य मिळत असतं.
हं, हं. सर, एक उत्कृष्ट टीम लीडर म्हणून तुमचा संपूर्ण नाशिक जिल्ह्यात लौकिक आहे. एक मुख्याध्यापक म्हणून आश्रमशाळेच्या प्रगतीची दिशा कशी काय निश्चित करता येते?
आश्रमशाळा ही आपलीशी आहे असं ज्यावेळेस वाटतं किंवा हे प्रत्येकाच्या मनामनात ज्यावेळेस बिंबेल त्याच वेळेस मात्र खऱ्या अर्थाने आश्रमशाळेची प्रगती झाली असं मी म्हणेन.
हं. आत्मीयता.
आत्मीयता त्याला आपण म्हणूया, कारण प्रत्येकाच्या मनात ती आश्रमशाळा उतरली पाहिजे. हा विद्यार्थी माझा आहे, ही शाळा माझी आहे, हे सर्व माझ्यामुळे आहे असं न वाटता हे आपल्या सर्वांमुळे आहे असं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस या आश्रमशाळेचा खऱ्या अर्थाने लौकिक होईल. त्याला फक्त एकटा टीम लीडरच कारणीभूत नाही आहे, तर त्याला प्रशासकीय बाजूसुद्धा मजबूत असायला हव्यात.
कारण कार्यालयाचं सहकार्य असेल, अधिकाऱ्यांचं सहकार्य असेल, त्याचबरोबर पालक संवर्गाचं सहकार्य असेल, या सर्व गोष्टींचं ज्यावेळेस सहकार्य मिळेल तरच या आश्रमशाळा मात्र नावारूपास येऊ शकतील.
हं.
त्यासाठी मात्र आपण सुसंवाद साधला पाहिजे. शिक्षकांप्रती सुद्धा आपली भावना ही चांगली असली पाहिजे, शिक्षकांची सुद्धा शाळेविषयी भावना चांगली असली पाहिजे. हे ज्यावेळेस वन वन करस्पॉन्डन्स ज्यावेळेस सर्व जमेल त्याच वेळेस मात्र या खऱ्या अर्थाने आश्रमशाळा काट टाकतील असं मी म्हणेल.
हं.
परंतु आज मितीला जर आपण बघितलं तर आश्रमशाळा या काट टाकता आहेत. खऱ्या अर्थाने आज जर त्यांचं पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चर हे मोठ्या प्रमाणात उभे राहिलेलं आहे, एज्युकेशनमध्ये प्रगती झालेली आहे, शासनाकडनं सुद्धा चांगल्या पद्धतीने दखल घेतली जात आहे, अनेक प्रकारचे चांगल्या शिक्षकांचा सुद्धा गौरव केला जात आहे.
हं.
जे काही इनोव्हेटिव्ह असे टीचर्स आहेत तर त्यांनासुद्धा या प्रवाहात आणलं जात आहे. आज मात्र खाजगी संस्थेला अगदी ज्याला आपण म्हणतो की अगदी टफ फाईट देतील असे आश्रमशाळेत आज शिक्षक तयार झालेले आहेत आणि ही एक मोठी आनंदाची गोष्ट आहे.
हं. खरंय.
आणि माझ्या दृष्टीने जर बघितलं तर मीच नव्हे तर अशा आश्रमशाळेतले अनेक शिक्षक, मुख्याध्यापक हे आज एकजुटीने काम करण्यास सज्ज झालेले आहेत आणि त्यामुळे आज आश्रमशाळेकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढलेला आहे. मधल्या काही दिवसाचा जर विचार केला तर तो थोडासा ओढा कमी झालेला होता, परंतु जनजागृती असेल, विद्यार्थ्यांप्रती प्रेम असेल किंवा पालकांप्रती असलेली एक प्रकारे सलोख्याची भावना असेल, याच्यातनं मात्र एक चांगलं दृश्य हे एक तयार झालं आणि त्यामुळे आश्रमशाळा या आज काट टाकतायत असं मी म्हणेन.
हं. हं. म्हणजे दिल्ली दूर नाही.
दिल्ली अभी दूर नहीं है, अभी तो देखो आगे आगे होता है क्या.
<chuckles> <laughs> सर, याआधी आपण कणाशीच्या आश्रमशाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून होतात. तिकडच्या मुलींचे बालविवाह रोखून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे ती शाळा इंग्रजी मीडियमकडे वळली आणि आज पंचक्रोशीमध्ये नावलौकिक कमवतीये. तर कणाशीच्या आश्रमशाळेमध्ये असताना मुख्याध्यापक म्हणून आपण कोणकोणते उपक्रम राबवलेत, तो अनुभव कसा होता?
कनाशीच्या आश्रमशाळेमध्ये प्रामुख्याने 1999 साली स्वर्गीय AT.
हं.
Pawar साहेब हे आदिवासी विकास मंत्री होते.
अच्छा.
त्यावेळेस आम्ही त्यांच्या पुढे विद्यार्थिनींना पुढे केलं आणि सांगितलं की मुलींनो तुम्ही एक काम करा, दादासाहेबांकडे आम्हाला मुलींची शाळा झाली पाहिजे असा प्रस्ताव तुम्ही ठेवा.
हं. हं. अच्छा.
आणि ते दर आठवड्याला आमच्याकडे यायचे, कारण त्यांचं गाव तिथं दळवट जवळच होतं.
हं. अच्छा.
आणि ते आल्यानंतर आम्हाला नेहमी भेटायचे, हितगुज करायचे. तर त्यांनी मुलींनी सांगितलं की आम्हाला आता मुलींची शाळा पाहिजे, आम्हाला मुलं नको आहे तिथं, आम्हीच फक्त आता इथं शिकणार आणि आम्हाला कंपाऊंडसुद्धा पाहिजे आमच्या संरक्षणार्थ.
<chuckles> हं. हं.
त्यावेळेस कंपाऊंड नव्हते. त्यावेळेस आम्ही पहिलीला कोणी ॲडमिशन घ्यायला विद्यार्थी आलेत तर आम्ही पालकांना सांगायचो की पहिलीच्या तुम्हाला ॲडमिशन पाहिजे तर आम्हाला एक गाडाभर बाबळीचे काटे आणून द्या, म्हणजे शाळेला कंपाऊंड करता येईल. कारण त्या काळी शासनाने काही तशी व्यवस्था केलेली नव्हती.
अच्छा. हं.
मग त्यावेळेस मुलींनी मागणी केली की आम्ही अशा पद्धतीने करतो. तर त्यावेळेस AT. Pawar साहेब आदिवासी विकास मंत्री होते, त्यांनी ती मागणी मान्य केली आणि आम्हाला पहिलं तार कंपाऊंड दिलं.
हं.
आणि अगोदर पहिलं तार कंपाऊंड हे कनाशीला मंजूर झालं.
त्याच्यानंतर मात्र त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी मुलींची शाळा करतो. त्यावेळेस नाशिक जिल्ह्यामध्ये 3 मुलींच्या शाळा मंजूर झाल्या.
अच्छा.
एक पहिली कनाशी झाली, दुसरी नाशिकमध्ये देवगाव झाली आणि कळवणमध्ये पुन्हा मानी झाली.
हं. अच्छा.
अशा या मुलींच्या शाळा झाल्या. आणि योगायोग मी त्यावेळेस तिथं सहाय्यक शिक्षक म्हणून काम करत होतो.
हं.
त्याच्यानंतर पुढे दिवस गेलेत काही आणि त्यानंतर मात्र मी पुन्हा HM म्हणून त्या शाळेवर आलो.
हं.
तिथं आल्यानंतर 2017 साली माझं असं लक्षात आलं की काही मुली शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर आहे किंवा त्या शिक्षणाला मध्ये मध्ये गॅप देत आहेत, या मुलींचं गैरहजेरीचं प्रमाण का आहे?
हं. हं.
अशा थोड्याफार मुली, 1-2 मुली काही मोठ्या वर्गांमध्ये होत्या. मी त्यांचा तपास केला, त्यांच्या पालकांपर्यंत भेटलो, त्यावेळेस असं लक्षात आलं की काही मुलींचे लग्नच होऊन गेलेले होते.
अच्छा.
मग त्यानंतर आम्ही हे जे असे काही विवाह आहेत की जे अल्पवयात झालेले होते वगैरे, तर ते आम्ही उजेडात आणण्याचा प्रयत्न केला.
हं.
आणि त्यानंतर मात्र आम्ही तिथं 12वीपर्यंतची शाळा व्हावी अशी मागणी सुरू केली आणि मग मात्र तिथं मुलींची शाळा ही 12वीपर्यंत सुरू झाली. म्हणजे हे एका शाळेचं मी एक्झाम्पल देतोय. आणि 12वीपर्यंत शाळा सुरू झाल्यानंतर तिथं काहीतरी प्रोग्राम राबवावेत, मुलींना आता काहीतरी स्वतःचं, ज्याला आपण म्हणतो की स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना काहीतरी Programme द्यावा असं माझ्या मनात आलं.
Vocational training. हं.
आणि म्हणून मी मल्टी स्किल आणि ब्युटी स्किल हे दोन व्यवसाय तिथं सुरू केले.
हं, हं.
एक मल्टी स्किलमध्ये काय केलं की मुली मात्र स्वतःचं वेल्डिंग काम वगैरे करू शकत होत्या, स्वतः मात्र गवंडी काम करू शकत होत्या, स्वतः भिंत किंवा पायऱ्या अशा उभ्या करू शकत होत्या.
हं, हं. अच्छा. हं.
त्यानंतर ब्युटी स्किलमध्ये काही मुलींना ब्युटी स्किलमध्ये ॲडमिशन दिलं. तिथं मात्र त्यांना आम्ही अनेक ब्युटी पार्लरला व्हिजिट केल्यात, तिथं त्या टीचर्स खास त्यांची नेमणूक करण्यात आली आणि हळूहळू त्या मुलींना मात्र शासनाकडनं ब्युटी पार्लरचा तो त्यांचा इयत्ता 9वीपासून तर 12वीपर्यंतचा हा 4 वर्षाचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर आज शासनाकडून त्यांना 5 लाखाचं अनुदान मिळतं आणि 5 लाखाच्या अनुदानातनं ते स्वतःचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय आज थाटतायत किंवा त्या स्वतःच्या पायावर उभे आहेत.
हं. वाह! खरंय.
म्हणजे एवढं एक मोठं काम आज तिथं उभं राहिलेलं आहे.
हं.
आणि ज्या मुलींना आज आपण साधं काही इलेक्ट्रिकचं काही काम करायचं म्हटलं तर आपण फिटर बोलवतो.
हं. खरंय.
शहरातली गोष्ट म्हटली तर तो आल्यानंतर त्याचं फक्त चार्जेसच 200 रुपये असतात.
हं.
या मुली सहज अगदी आपला स्क्रूड्रायव्हर वगैरे घेऊन स्वतःच मात्र फिटिंग वगैरे करून टाकतात किंवा पिन लावून टाकतात, ट्यूब लावून टाकतात, काही न अडता.
कुठेही न अडता. कुठेही न अडता. आजपासून पुढच्या 5 वर्षांसाठी पिंपरखेडच्या आश्रमशाळेबद्दल तुमचं लक्ष काय आहे आणि तुमच्या मते तुमच्या स्वप्नातली आदर्श आश्रमशाळा कशी असेल?
येत्या 5 वर्षामध्ये या शाळेचा कायापालट अधिक व्हावा यासाठी माझे प्रयत्न आहेत. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांच्या स्वसंरक्षणासाठी कराटेचे क्लास सुरू करणे, कारण ती एक आता काळाची गरज झालेली आहे.
हं.
त्याचबरोबर इथं जो काही ट्रायबल एरिया आहे तर ते विद्यार्थी खूप दूरवर 11वी 12वीसाठी जातात किंवा सिनियर कॉलेजसाठी जातात, तर इथं अगदी सिनियर कॉलेजपर्यंत वर्ग व्हावेत, या शाळेची भरभराट व्हावी, त्याचं एक्सटेन्शन व्हावं, यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत आणि त्यासाठी माझा पाठपुरावा सुरूच राहणार आहे. त्यासाठी मी अधिकाऱ्यांचं आणि सर्व पालकांचं सुद्धा सहकार्य या बाबतीत घेणार आहे. त्याचबरोबर हे विद्यार्थी अधिक स्पर्धा परीक्षेमध्ये कसे पुढे जातील किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त कॉम्पिटिशनला येऊन आपल्या भागाचं नाव कसं लौकिक करतील यासाठी माझा प्रयत्न असेल. विद्यार्थी हा अधिक दृढ होण्यासाठी किंवा सक्षम होण्यासाठी अधिक शिक्षकांची मदत घेऊन, कारण शिक्षक हा हार्डवर्कर आहेच आमचा, तर या हार्डवर्कर शिक्षकांची मदत घेऊन त्याला पुढे नेण्यासाठी किंवा त्याला या जगात स्वतःचं त्या विद्यार्थ्याला स्थान निर्माण करण्यासाठी हा अधिक पुढे जाण्यासाठी मी मात्र खूप असा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी किती किंमत मोजावी लागली तरीसुद्धा चालेल, कारण विद्यार्थी हेच खऱ्या अर्थाने माझं दैवत आहे आणि या दैवताला मात्र नाकारून चालणार नाही, कारण तो आहे तर आमचं नाव आहे, तो विद्यार्थी नाही तर आमचं नाव नाही. आणि म्हणून त्या विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीने मात्र पैलू पाडून हा या क्षितिजावर कसा त्याचा उदय होईल चांगल्या पद्धतीने यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न हा आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि हीच खरी मनीषा घेऊन आज आम्ही हे कार्य करत आहोत. आम्हाला बाकी काही नको आहे, फक्त विद्यार्थी चांगला घडला पाहिजे, शासनाचं त्याला चांगलं सहकार्य मिळालं पाहिजे, शासनाने अधिक मदत दिली पाहिजे किंवा जे जे हवं ते ते अधिक मिळालं पाहिजे, यासाठी मात्र आमचा शासन दरबारी नेहमीच प्रयत्न राहणार आहे. शासनाने सुद्धा याची दखल घ्यावी यासाठी मात्र मी शासनाला साकडं घालतो. हीच माझी मनीषा आहे.
सर, तुमच्या शाळेतली, सर चुकलं माझं, सर तुमच्या स्वप्नातली ही आश्रमशाळा सत्यात उतरावी यासाठी आम्ही सतत कार्यरत राहू आणि त्यासाठी दीपस्तंभासारखे तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतीलच हा पूर्ण विश्वास आहे. सर, आपला बहुमोल वेळ आपण आम्हाला दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि आपल्या शाळेला आमच्या भरपूर भरपूर शुभेच्छा.